नमस्कार. हे पहा, आपली देवपूजा झालेली आहे आता मस्त. बरेच दिवस झाले मोठा व्हिडिओ टाकला नाही मी. काय ना जरा थोडंसं असंच वातावरण चालू आहे इकडं पण आणि वेळ पण नाही भेटला. हे पहा, आपलं पिटुकलं झोपलेलं आहे आता. ठेवले बा, 9:30 वाजून गेले ना, 9:30 वाजलेत. त्याला ना जरा काल बड्डेला गेला होता मम्मी बरोबर तिच्या. त्याची छोटी मैत्रीण आहे, त्याला इथं राजस्थानमध्ये एक मैत्रीण भेटली, तर बड्डेला गेला होता, केक वगैरे खाल्लाय. जरा खोकला यायला लागला त्याला, तर आता खोकला येतोय. रात्री औषध वगैरे दिलं होतं. बाय, सकाळ सकाळ झाडांना पाणी घातले आणि मस्त अशी फुलं आलेली आहेत. आणि इथं राजस्थानमध्ये ना 4-5 दिवस पाऊस उघडतो आणि 4-5 दिवसांनी पुन्हा पाऊस पडतो. 5 दिवस सतत कंटिन्यू पाऊस असतो. तर हे पावसाचं पाणी साचलं होतं पहा, आणि याच्यात दरवेळेस आळ्या होतात, आता पण झालेल्या आहेत पहा, दिसतात का? तर हे पाणी असं ओतून द्यायचं. मी मागच्या वेळेस व्हिडिओ बनवला होता एक, भरपूर पाणी साचलेलं होतं टेरेसवर, कुंड्यांनी, गमेल्यांनी आणि बऱ्याच ठिकाणी. तर हे पहा असे मग ते मच्छर होतात, मच्छरच्या आळ्या होतात, मग मी ते टाकून दिलं होतं, साफ केलं होतं. पोरांना पण दाखवलं घरात, अरे पहा हे कसं आहे म्हणून. आणि मग ते पण करतात आता. पण काय आहे, प्रत्येक गोष्टीत दरवेळेस टोकणं बरोबर नाही वाटत. पहा, ही अशी झाडं लावलेली तिथं. आणि इथं विशेष म्हणजे आपल्याकडं तुळशीचं जसं महत्त्व आहे ना, तसं इकडं पण तुळशीला मानतात. पण तुळशीबरोबर इथं हे जे आहे का केळी, आपल्या इकडे केळी असते ना, तर ही केळी आहे, ह्याला पहा असे दोरे वगैरे बांधतात. आणि हे त्या भाभींनी लावलेले आहेत दिवे वगैरे आणून लावतात ते. पौर्णिमा वगैरे असेल ना तर केळीच्या झाडाची पूजा करतात. आणि छान अशी पूजा वगैरे करतात मस्तपैकी. छान आहे वातावरण इकडचं. माणसं पण आपल्या इकडच्यासारखीच आहे. पृथ्वीच्या टोकावरती कुठं पण जा, माणसं सारखीच भेटतात. माणसांच्यात काय बदल नाही भेटत. चांगले वाईट 4-5 प्रकार जसे आहेत तशा प्रकारची माणसं सगळीकडेच आहेत. आपल्या घरात पण पाची बोटं सारखी नसतात, तसे सगळेच माणसं सारखे नसतात. कोणी रागीट असतं, कोणी शांत असतं, कोणी हळवं असतं, कोणी कठोर असतं. तसंच आहे दुनियामध्ये पण. आणि जसा देश असेल तसा भेष करावा लागतो.
आणि त्यातली त्यात भाषा कधी कधी आपली भाषा दुसऱ्या भाषेत मॅच होत नाही, कधी कधी आपल्याला त्यांच्यासारखं बोलीचाल तसं दाखवावं लागतं. एवढं मॅच नाही होत आपण कुठं पण गेलो तरी, पण शक्यतो महाराष्ट्रीयन लोक कुठे गेलं तरी ॲडजस्ट करतात. तर आता इथं ना श्रावण महिना चालू आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये श्रावण अमावस्येच्या नंतर चालू होतो आणि भाद्रपद अमावस्येच्या नंतर. आणि इकडं काय आहे, 15 दिवस अगोदरच पौर्णिमेपासूनच, पौर्णिमा झाली की श्रावण चालू होतो इथे. तर इथे एक खिर्डी फाटकच्या समोर मेला लागतो, 8-9 दिवस असतो मेला रक्षाबंधनपर्यंत. तर आता काल परवा 2 दिवस आम्ही मेल्यामध्ये फिरलो होतो. <laughs> छान मेला लागतोय, छान छोट्या छोट्या मुलांच्या वस्तू, लहान मुलांचे पाळणे वगैरे आलेले आहेत तिथं. आणि लेडीजसाठी पण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू वगैरे आलेले आहेत अशा खरेदी करण्यासाठी. तर मस्त आहे. आम्ही गेलो, मी पण काय काय खरेदी केलं ते पण दाखवते तुम्हाला. आणि पहा आता केस पांढरे झालेत माझे आणि मेहंदी लावायला पाहिजे ना, आता 2 महिने झाले मेहंदी पण लावली नाही, तर मेहंदी वगैरे लावणार आहे आता उद्या. तर 3 महिने झाले मला काल बरोबर करेक्ट 3 महिने झाले राजस्थानला येऊन. ह्या 3 महिन्यामध्ये कशी दिसते मी, <laughs> काय बदल झालाय का? हां, तर असं आहे हे राजस्थान. राजस्थानची माणसे चांगली आहे स्वभावाने, गरीब माणसे आहेत, असे एवढे हे नाही आहेत एक दुसऱ्याला समजून घेणारे. आणि आपल्या इकडच्यापेक्षा जरा थोडंसं आता इथं आम्ही जिथं राहतो इथं पाण्याचं वगैरे भाग भरपूर आहे, त्याच्यामुळे इथं चांगलं आहे वातावरण. पण काही ठिकाणी इथून पुढं जे आहे वाळवंट वगैरे आहे ना त्या साईडला तिकडं जरा थोडंसं गरीब परिस्थिती आहे अशी लोकांची. तसं इथं चांगलं आहे, इथं शिक्षणाच्या दृष्टीने वगैरे पण बरं आहे. आता काय होतं, एखाद्या ठिकाणचं किंवा एखाद्या सिटीचं नाव जर झालं तर मग काहीतरी काही गोष्टी गालबोट लावण्याजोग्या पण होतात. तर शिक्षणासाठी आपल्या इकडचे म्हणा पण भरपूर लांबून लांबून लोक, आपलं जसं पुन्हा विद्येचं माहेरघर म्हणतात तसं ह्या कोटा सिटीला सुद्धा कोचिंग सेंटर म्हटलं जातं. चांगले म्हणजे चांगलं कोचिंग भेटतं इथं इंजिनिअरिंगसाठी किंवा डॉक्टर याच्यासाठी. तर चांगले चांगले कॉलेज आहेत, लोक भरपूर लांबून लांबून येतात, मुलं इथं इथं राहतात. चंबल नदीच्या किनारी आहे हा कोटा शहर. तर इथं पाण्याचं वगैरे काही प्रॉब्लेम नाही, पाणी वगैरे भरपूर आहे. फक्त राहण्याचं पण काही हे नाही म्हणायला. मला एकच गोष्ट पटली नाही, इथं सगळ्या जे आपण ड्रेनेज लाईन म्हणतो ना, त्या ड्रेनेज लाईन ओपन आहेत, ओपन गटारी. <laughs> तेच मला आवडलं नाही, बाकी सगळं ठीक आहे, आपल्या इकडच्या सारखंच आहे. देवभोळे माणसं आहेत इकडं. आपल्या इकडं कसं पूर्ण गाव मिळून एखादं मंदिर असतं किंवा कॉलनी मिळून किंवा एखादं सोसायटी मिळून एक मंदिर असतं, तसं इथं मला ना प्रत्येक गल्ली मिळून एक मंदिर दिसते. प्रत्येक ठिकाणी गल्लोगल्ली मंदिरं आहेत देवाची. आणि सगळ्यात जास्त इथं महादेवाला आणि श्रीरामांना मानलं जातं. हनुमान, श्रीराम आणि महादेव. तर इथं कोटामध्ये रामाचं पण भरपूर मोठं मंदिर आहे आणि महादेवाचे पण मंदिर आहेत, भरपूर मंदिरं आहेत इथं. तर काही व्हिडिओ पण टाकलेले आहेत मी महादेवाच्या मंदिराचे वगैरे असे. हे पहा, भाजीवाला आलाय, असे दारावरती भाजीवाले येतात. आणि भाजी मार्केटपेक्षा जरा थोडंसं 1-2 रुपये महाग असतं, पण चांगली असते भाजी. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं आपल्याला तिथं त्या मातीतल्या भाजीची खायची सवय लागलेली आहे ना, तर तशी चव नाही इथली भाज्यांना. म्हणजे वेगळंच लागतं जरा थोडंसं असं. म्हणजे बाहेरून काही काही गोष्टी इथं पिकत पण नाही, मोठी सिटी आहे आणि बाहेरूनच येतात माल सगळा. पण इथल्या याच्यातल्या भाज्यांची टेस्ट आणि आपल्या इकडच्या भाज्यांची टेस्ट याच्यामध्ये जरा फरक आहे. आणि वस्तू घ्यायची म्हटलं ना, मेथीची भाजी किलोवरती, केळी घ्यायची म्हटलं तर केळी किलोवरती, असं आहे. <laughs> एक एवढी भाजीची गड्डी जर असेल ना, तर एकच गड्डी बसते 1 किलोमध्ये मेथीची. 40 रुपये किलो मेथी आणि केळी 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये किलो असं किलोवरती. अशा हा असं आहे आता इथं राजस्थानमध्ये. तर चला तुम्हाला मग मेल्याचा दाखवते व्हिडिओ मी. आणि इथून पुढं ना डेली टाकत जाणार आहे मी व्हिडिओ, कारण आपली सवय लागून जाते सगळ्यांना आणि कमेंट्स येतात आणि मला पण करमत नाही आता. असं वाटतं आपलं काहीतरी विरंगुळा म्हणून एक चालू असलेलं बरं. आणि पहिलं मी ना व्हिडिओ बनवायचं माझा उद्देश हाच होता की आमचा छोटा शौर्य छोटा होता आणि त्याची आठवणी म्हणून ते लहानपणीच्या आठवणी मोबाईलमध्ये जर ठेवल्या ना की त्या असं मोबाईल वगैरे हँग झाला की मग खराब व्हायचं. त्याच्यामुळं मग म्हटलं आपलं यूट्यूबला टाकून ठेवा, कधी आपल्याला वाटेल तेव्हा आपण पाहू शकतो त्याचं खेळलेलं वगैरे. आणि इतरांना पण लहान मुलांचं कसं हसलेले खेळलेले असे व्हिडिओ असले ना की लहान मुलांचे पहा वाटतात, आनंद वाटतो सगळ्यांना. त्याच्यामुळे मग मी ते आमच्या शौर्याचे व्हिडिओ टाकले होते. नंतर मग स्वयंपाकाचे वगैरे पण म्हटलं आपल्याला जे येते ते आपण शेअर करायला काय हरकत आहे, म्हणून मग स्वयंपाकाचे वगैरे पण व्हिडिओ टाकले होते मी मध्ये मध्ये. आणि टेलरिंगचं काम करते मी, तर छान कपडे शिवते, तर कपड्यांचे पण व्हिडिओ टाकायचे मध्ये मध्ये टाकले काही आणि आता पण पुन्हा टाकणार आहे. आता आता इथं राजस्थानला आहे मी, घरी गेल्यानंतर छान मस्तपैकी कपड्यांचे सगळे व्हिडिओ टाकणार आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची की मी राजस्थानला आले तरी कपडे शिवायची बंद नाही झाले बरं का. <laughs> आणि विशेष म्हणजे कला असावी माणसामध्ये, कला जर नसेल ना तर माणसाचं जीवन खूप अपूर्ण आहे. आणि त्यातल्या त्यात असं जर काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध झाल्या किंवा आपल्याला नाही पटलं कुठं गेल्यानंतर तर खूप एकटं एकटं वाटतं आणि काही गोष्टी नाही सहन होत.
असं काय माणसाचं हे असतं, प्रत्येकाचं तसंच असतं की आपण सगळं काही करतो आणि काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध झाल्या की कुणालाच आवडत नाही किंवा त्रास होतो काही गोष्टींचा, आपण काय केलं आणि आता काय समोर दिसतंय, असे म्हणजे ते नेहमीचे वाक्य तुम्हाला सांगते मी. असं सगळ्यांच्या आयुष्यात असतं. आणि कुठं बाहेर गेलं की मग आपल्याला वेळ घालवण्यासाठी काहीतरी पाहिजेच ना. आपण दररोज कुणाच्या घरी जाऊन बसू शकत नाही. आणि ज्या माणसाला माणसांची सवय आहे, हसून खेळून राहण्याची सवय आहे, त्या माणसाला एकटेपणा सहन होत नाही. मग एकटेपणा दूर करण्यासाठी काय करायचं, तर त्याच्यासाठी काहीतरी कला असावी माणसाकडं, की जेणेकरून माणूस त्या कलेच्या सानिध्यामध्ये राहून करू शकतो काहीतरी. तर पहा, मी शाळेत नववीला असताना कपडे शिवायला शिकले होते, टेलरिंग काम शिकले होते. तर ते टेलरिंग काम मला माझी कला ती मला इथं सुद्धा राजस्थानमध्ये उपयोगी पडली 3 महिने घालवण्यासाठी. <laughs> तर आता कसं जेंट्स लोक बाहेर हिंडून फिरून येतात, लेडीज कुठे जाणार ना हिंडायला फिरायला. भरपूर गोष्टी असतात हिंडण्या फिरण्यासारख्या, पण एकटी लेडीज जायचं भीती वाटते किंवा मग भीतीचा पण विषय नाही. आपण शिकलेलो आहे, आपले तोंड आपल्याबरोबर आहे, आपल्याला 4 रुपये आपल्याबरोबर असले आपण करू शकतो. पण तरीसुद्धा अजून लेडीजला ते म्हणावं तेवढं असं स्वातंत्र्य नाही. आणि स्वातंत्र्य मी तर म्हणते हा शब्द नसावाच लेडीजसाठी, कारण आपल्याला वाटतं स्वातंत्र्य, पण ते स्वातंत्र्य म्हणजे एक प्रकारचं आपण बंधनात अडकतोय. कारण आपण घरातल्या व्यक्तींना किती म्हटलं की मी माझ्या मनाप्रमाणेच वागणार, माझं असंच आहे तसंच आहे, तरी पण दुनिया नाही तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे वागवून देणार. कारण दुनियामध्ये घरातली व्यक्ती तुम्हाला जसं सपोर्ट करेल किंवा घरातली व्यक्ती तुमच्यासाठी जेवढं चांगलं विचार करेल, दुनिया नाही करू शकत. दुनियामध्ये चांगले वाईट सगळे प्रकारचे लोक आहेत. त्याच्यामुळे एकटं राहणं बाहेर काही सोपं नाही, खूप अवघड परिस्थिती आहे. दारुडे बेवडे आणि एवढे एवढे पोरं ज्यांना आज असे म्हणजे कॉलेजला जात नाही, शाळेत जात नाही, असे गाड्या फास्ट चालवतात. आता तुम्हाला नंतर मी सांगून दुसऱ्या व्हिडिओमध्ये इथे एक घटना झाली अशी. त्याच्यासाठी म्हणजे लेडीज असं बाहेर हिंडू हिंडू फिरू किंवा आपल्या मनमर्जीप्रमाणे आपण जे वागणं फिरणं म्हणतो ना, ते काही गोष्टी तर धोक्याचं पण आहे. जिथं सुरक्षित वाटतं तिथं एकटं हिंडणं फिरणं काय वाटत नाही. आणि त्यातली त्यात आपल्या एरियामध्ये थोडंसं आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती असतात, त्याच्यामुळे तिथं आपण डेअरिंग करू शकतो. ज्या ठिकाणी आपल्याला जास्त माहिती नाही त्या ठिकाणी आपलं डेअरिंग करणं म्हणजे कधी कधी अंगलट येतं किंवा आपलं मूर्खाचं काम ठरतं. त्याच्यामुळं आपण कुठं पण काही पण करून फायदाच नाही. <laughs> आणि जेंट्स लोक कसं हिंडून फिरून येतात बाहेर, जरा थोडंसं फरक पडतो. आणि लेडीज कुठं हिंडणार फिरणार, घरातलं काम करणार आणि घरामध्येच बसणार, त्याच्यामुळं जरा थोडासा फरक पडतो लेडीजचा आणि जेंट्सचा. आणि मी इथं आल्यानंतर मग आता काय करायचं काय करायचं, तर मग दिवसभर दिवस कसा घालवायचा. आता छोटंसं बाळ आहे, बाळाबरोबर तर दिवसभर तर काय सारखं खेळू नाही शकत. आणि मग तरी पण त्याच्याबरोबर खेळायची मी, त्याला शिकवायची गाणी गोष्टी शिकवल्या त्याला, त्याला पण भरपूर येते आता, त्याला ABCD येते, त्याला मुळाक्षरं शिकवले.
त्याला गाणे शिकवले आणि भरपूर आता त्याचा पण अभ्यास झालेला आहे. जवळजवळ त्याचा पहिलीचा अभ्यास पूर्ण झालेला आहे. पण कधी कधी काय होतं, जरा थोडंसं मनमुटाव झाला एखाद्या गोष्टीचा आणि लेकरांचं कसं आपण आपले म्हणजे अधिकाराच्या गोष्टीमध्ये पण कधी कधी काही गोष्टी हे होतात. आपण चांगल्या हे करतो, आपले अनुभव भरपूर असतात. आपण एक पिढी पूर्ण घडवलेली असते, दुसरी पिढीला आपण हे करत असतो. त्याच्यामुळं आपले अनुभव भरपूर असतात, पण आपल्या अनुभवाचा समोरच्या माणसाला कधी कधी त्रास होतो, नाही समजून घेते, मग ते आपल्याला त्रासदायक होतो. मग अशा वेळेस काय करायचं? मग त्याच्यासाठी आपला वेळ घालवण्यासाठी किंवा आपलं मनाला शांतता मिळवण्यासाठी काहीतरी पर्याय तर पाहिजेच. तर मग मी इथं आल्यानंतर, तर इथं आल्या ज्यावेळेस इथं आले तर माझं काही जास्त दिवस राहण्याचं नियोजन नव्हतं. फक्त 15 दिवस राहून मी जाणार होते. दिदी येणार होती पाठीमागून आणि जाणार होते. पण इथं आल्यानंतर युद्ध चालू झालं आणि युद्ध चालू झाल्याच्यानंतर मग आता ह्यांची फॅमिली, बारकं छोटंसं बाळ आणि कसं सोडून जायचं ना, म्हणून मग थांबले मी, नाही गेले. आणि मग आता असंच इतक्या दिवस इतक्या लांब आले आणि मग इथं काही बघायचं नाही, फिरायचं नाही, मग कसं जायचं म्हणून थांबले थांबले. तर ते तसंच राहून गेलं. म्हटलं आता ह्यांना सुट्टी भेटल्यावर आपण जाऊया. तर अशा पद्धतीने माझा जो मुक्काम आहे तो वाढला राजस्थानमध्ये. काय असतं आपलं प्रारब्ध आहे ना, कधीतरी इथं असेल काही. <laughs> एवढे लांब येऊन 3 महिने राहिले मी म्हटल्यावर काहीतरी इथल्या माणसांचं, जे लोक भेटले, त्यांच्याशी बोलणं चालणं झालं, मित्रमैत्रिणी झाल्या, त्यांच्याबरोबर पण आपलं मागच्या जन्माचं काहीतरी नातं असेल, असं पण आहे. तर छान आहे वातावरण इथलं, देवगुणी लोक आहे, छान देवाची पूजा वगैरे करतात मस्त. आता श्रावण चालू आहे ना, आता सकाळी पारी सगळेजण येतात. इथं मंदिरं आहेत, गल्लोगल्ली मंदिरं आहेत इथं. तर छान सकाळचं देवाला अभिषेक वगैरे चालू असतो. मी पण सकाळचं जाते, दर्शन करून येते आणि छान वाटतं मग. आणि इथं असं म्हणजे जास्त म्हणजे हेवादेवा करणारे वगैरे किंवा असं ह्याची लोकं नाहीत. आणि कुणी कुणा सिटी आहे, सिटीमध्ये कसं असतं, कोण कुठलं कोण कुठलं, कोण कोणाच्या याच्यामध्ये जास्त लक्ष देत नाही. पण आपण जिथं राहतो तिथं शेजारी पाजारी चार लोकं चांगले असले की मग जरा करमून जातं बाहेर राहायचं म्हटल्यावर. तर छान आहे. चला आता व्हिडिओ खूप मोठा झाला, तर मी इथं आल्यानंतर मी काय केलं हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. <laughs>